गेल्या तीन चार वर्षापासून मध्ये मधल्या काळात कोविड होता निवडणुका झाल्या नव्हत्या आणि मतदानाची संधी मिळत नव्हती कारण पालिका वगैरे निवडणुका तशाच राहिलेल्या होत्या मला वाटतं चार साडेचार आमदारकीनंतर साडेचार वर्षानंतर आज मतदानाचा योग आलेला आहे तसं मी बजावला तसंच अनेक अनेक ठिकाणी लोकांमध्येही उत्साह दिसतो मतदान बजावण्याचा आणि मला वाटतं यावेळेस टक्केवारी वाढलेली दिसेल तसं आता एवढी मोठी ही प्रॅक्टिस आहे एकशे चाळीस करोड लोकांना मतदानाचा हक्क यांच्यामध्ये जाऊन सगळं हे करायचं आहे अशा काही गोष्टी होत असतात आणि काही ठिकाणी लोकांची जागरूकता कमी पडते की निवडणूक आयोग सातत्याने कार्यक्रम जाहीर करत असतो ऐनवेळेस जाऊन मतदार यादीमध्ये नावं शोधा हो किंवा हे काही कार्यकर्ते पक्षांचे जातात परंतु सर्व पुढे पोचू शकत नाही अशा वेळेस लोकांनी जर मतदानाचा अधिकार बजावायचा असतो त्यांना तर त्या थोडा आधी तयारी करायला पाहिजे मला वाटतं बऱ्याच सोयी सुविधा ऑनलाईन पण निवडणूक आयोगाने करून दिलेल्या आहेत मी तेच बोललो ना की ह्या ज्या मतदार या ज्या अपग्रेड करायचं काम असो डिलीट करायचं काम असो तो वारंवार सतत बाराही महिने चालू असतो निवडणूक आयोग जागरूकता करत असते परंतु काही ठिकाणी ते कमी पडते आणि लोकांचाही तेवढा अवेअरनेस नसतो बऱ्याचदा की निवडणुका आल्या तर मग ते बाहेर पडून नावं चेक करतात मला वाटतं अशा वेळेस लोक धडा घेतात आणि पुढच्या वेळेस नक्की त्यांचं नाव नोंदवून घेतात ती मोठी सतत चालत असलेली प्रोसेस आहे त्या अशा गोष्टी होत रा या याद्या फिल्टर केलेल्या आहेत तुम्ही बघाल तर दिवाळी विभागात बरीच नावं दुबार होती मी एक एकदा आम्ही असं एक ड्रायव्ह घेतलेला माझ्या इलेक्शनच्या आधी तेव्हा एक नाव मला एकशे अडुसष्ट वेळा दिसला काय मिस्टेक होती मला माहीत नव्हतं अशा याद्या अपग्रेड होत आहेत ही जे लक्षण आहे ते चांगली आहेत त्यात वाईट निगेटिव्ह घेऊन काही अर्थ नाही आहे या याद्या अपग्रेड होत आहेत फोटो येत आहेत त्यामुळे <laughs> काही नावं वगळली जात आहेत बरोबर चांगले आहे कुठे ॲडिशन पण होत आहेत त्याचा कोणी गैरअर्थ घेऊ नये नाही मी सकाळी साडेसात वाजल्यापासून आमच्या सहकार्यानं फोना फोनी चालू आहे बूथ बूथवर कसे बसले की नाही हे सगळं आढावा घेत होतो आणि सगळे जोरात उतरलेले आहेत मी बोललो ना निवडणुकीची भूक असते कार्यकर्तेला चार साडेचार वर्ष कुठल्याच निवडणुका नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसते आहे त्यामुळे एक उत्साहाने सगळे आमचे कार्यकर्ते उतरलेले आहेत मला वाटतं लोक उतरतील नऊ नंतर साधारण येतात लोक एकदम सकाळी पण कोणी येत नाही आठ साडेआठला काही लोक येतात मोठी मोकळे वगैरे येणारे तर ते त्यानंतर मला वाटतं बारा नंतर टक्केवारी आल्या त्याच्यावर भाष्य केलेले वगैरे टक्का वाढेल यावेळेस